हॅलो, नमस्ते सगळ्यांना. चला आज आपण पाहूयात फाटे फुटलेले केस यावर घरगुती उपाय. फाटे फुटलेले केस दुरुस्त करण्यासाठी सहा ते आठ आठवड्यातून एकदा नियमित स्ट्रीमिंग करणे, नारळ किंवा एरंडेल तेलाने मसाज करणे आणि दह्याचा हेअर मास्क लावणे अत्यंत प्रभावी आहे. केस जास्त धुणे टाळा. आठवड्यातून दोन तीन वेळा केस धुवावेत. हीट स्टायलिंग टूलचा वापर कमी करा आणि केसांना ओलावा देणारे नैसर्गिक प्रोडक्ट वापरा. फाटे फुटलेल्या केसांसाठी घरगुती उपाय. पहिला, नियमित स्ट्रीमिंग. फाटे फुटलेल्या केसांवर हाच सर्वात प्रभावी उपाय आहे. दर दोन महिन्यांनी फाटे कापल्याने केस वयपर्यंत खराब होत नाहीत. दोन, कोरफडीचा गर. कोरफडीचा ताजा गर केसांच्या टोकांना लावल्याने केस मऊ आणि मजबूत होतात, तसेच फाटे कमी होण्यास मदत होते. तीन, तेल मालिश. खोबरेल तेल, बदामाचे तेल किंवा एरंडेल तेलाने केसांना मालिश करा. हे केसांना पोषण देते आणि कोरडेपणा कमी करते. चार, दही आणि मधाचा मास्क. दह्यामध्ये मध मिसळून केसांना लावल्याने केसांचा ओलावा टिकून राहतो आणि फाटे फुटण्याचे प्रमाण कमी होते. पाच, अंडी. अंड्याचा पिवळा बलक आणि ऑलिव्ह ऑइल मिसळून केसांना लावल्याने केसांना पोषण मिळते आणि ते तुटण्यापासून वाचतात. केसांची काळजी घेण्यासाठी अतिरिक्त टिप्स. एक, ओले केस विंचरू नका. ओले केस कमकुवत असतात, त्यामुळे ते तुटू शकतात. केमिकल उत्पादने टाळा. शॅम्पू आणि इतर उत्पादनाचा अतिवापर टाळा. कंडिशनिंग. शॅम्पू केल्यानंतर कंडिशनर नक्की वापरा. चार, चांगला आहार. आहारात प्रथिने आणि व्हिटॅमिन ई युक्त पदार्थाचा समावेश समावेश करा. हे उपाय नियमित केल्यास काही महिन्यात केसांची गुणवत्ता सुधारेल आणि फाटे फुटणे कमी होईल. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. Thank you.